सहज सेवा फाऊंडेशन आयोजित पाताळगंगा नदी कृतज्ञता व पूजन उत्साहात. खोपोली शहरातून वाहणारी पाताळगंगा नदी, जिच्यामुळे नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय झाली आहे. संपूर्ण तालुक्यात इंडस्ट्रीजचे जाळे पसरले आहे, त्यांचा विकास झाला आहे. या नदीमुळे नागरी जीवन सुखकर होत आहे, विकास होत आहे. मातृतुल्य असणाऱ्या या मातेची योग्य ती काळजी जनतेने घ्यायला हवी म्हणून पाताळगंगा नदीचे ऋण मानून भविष्यात मिळालेल्या या निसर्गाच्या वरदानाचे चांगल्या प्रकारे जतन कसे करता येईल या संदर्भात जागरूकता करण्याचा प्रयत्न सहज सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असून दिनांक 2 मे 2024 रोजी सायंकाळी खोपोली येथील शिळगाव डीपी रोड जवळील नदी येथे संपन्न झाला. यावेळी नदीकाठावर दिवे लावून नदीप्रती संकल्प करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार किशोर साळुंखे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला.
खोपोली वादळ न्यूज चॅनेल मुख्य संपादक खलील सुर्वे यांची रिपोर्ट.